सांगलीच्या अपर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांची बदली धाराशिव जिल्हा पोलीस अधीक्षकपदी नियुक्ती कोल्हापूर सातारा सिंधुदुर्गच्या एसपींची बदली राज्य पोलीस दलातील बावीस पोलीस अधीक्षक उपायुक्त दर्जाच्या अधिकाऱ्यांच्या बदल्या राज्य पोलीस दलातील बावीस पोलीस अधीक्षक आणि पोलीस उपायुक्त पदांवरील बदल्या करण्यात आल्या आहेत कोल्हापूरचे पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांची ठाणे पोलीस दलात उपायुक्तपदी नेमणूक करण्यात आली आहे सातारचे <San> पोलीस अधीक्षक समीर शेख यांची मुंबई पोलीस दलात उपायुक्तपदी नेमणूक करण्यात आली आहे दरम्यान रायगड पोलीस अधीक्षकांची अचानक बदली करण्यात आल्यानं भुविया उंचावल्या आहेत रायगड पोलीस अधीक्षकपदी पुण्याच्या पोलीस बल गट क्रमांक एकमधील आचल दलाल यांची नियुक्ती करण्यात आली आहे रायगडचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांची रायगडनंतर आता अहिल्यानगरच्या पोलीस अधीक्षकपदी निवड करण्यात आली आहे राज्यात एकाच वेळी मोठ्या प्रमाणात पोलीस अधिकाऱ्यांची खांदेपालट करण्यात आली आहे दरम्यान धाराशिवचे जिल्हा पोलीस अधीक्षक संजय जाधव हो। यांची बदली झाली आहे त्यांच्या जागी सांगली येथील अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांची धाराशिव जिल्हा पोलीस अधीक्षकपदी नियुक्ती झाली आहे नवीन जिल्हा पोलीस अधीक्षक रितू खोकर यांना तुळजापूर ड्रग्ज प्रकरण आणि जिल्ह्यातील वाढत्या गुन्हेगारीचं आव्हान असणार आहे माजी जिल्हा पोलीस अधीक्षक संजय जाधव यांना नवीन नियुक्ती मिळालेली नाही स्वतंत्रपणे त्यांची नियुक्ती देण्यात येणार असल्याचं सरकारकडून सांगण्यात आलंय ब्युरो रिपोर्ट एसबीएन मराठी